ते सुरेख नक्षी, कोऱ्या कागदावर सजवितात ते सुरेख नक्षी. शिष्याच्या ठाई गुरुच्या ठाई शिष्य घडती इतिहास आहे साक्षी. गुरुच्या ठाई शिष्य घडती इतिहास आहे साक्षी. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग, इथे उपस्थित असलेले माझे बालमित्र मैत्रिणी, नमस्कार. मी विधी सचिन चौधरी, इयत्ता नववी एच मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. आज तुमच्या शब्द बोलणार ते तुम्ही शांत चित्ताने पाहिजे माझी नम्र विनंती. सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. थोर राष्ट्रपती, विचारवंत, लेखक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर एकोणावीसशे ऐंशी रो एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी तिरुत्तनी, तमिळनाडू येथे झाला. त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण वेल्लोर येथे पूर्ण करून पुढच्या शिक्षणासाठी मद्रास येथे ॲडमिशन घेतले. प्रेसिडेंट कॉलेज ऑफ मद्रास येथे ॲडमिशन घेतले. त्यानंतरचे शिक्षण झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीस सहाय्यक प्राध्यापकाचे काम केले. त्यानंतर ते मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ कॉलेज अध्यापक मुख्य अध्यापक म्हणून काम केले. त्यांचे मत असे होते, जर एखादा व्यक्ती इंजिनियर होतो तर तो कोणती तरी मूर्ती घडवतो, जर तो एखादा व्यक्ती डॉक्टर होतो तर तो बिघडलेल्या माणसाला सुधरवतो होतो, जर तो शिक्षक हा ज्ञानाचा भंडार असला तर तो पिढ्याने पिढ्या सुधरवतो आणि जर शिक्षक हा ज्ञानाचा भंडार नसला तर तो पिढ्याने पिढ्या बर्बाद करतो. शिक्षका शिक्षक हा समाज समाज उन्नतीचा एक प्रमुख घटक आहे. स.
माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा जर माझा वाढदिवस शिक्षक दिन हा म्हणून साजरा करण्यात आला तर मला अधिक आनंद होईल. तेव्हापासूनच आपण पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वपल्ली यांचे शैक्षणिक विचार अत्यंत सखोल आणि मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मते the education is not the acquisition of information, but it is the also the formation of character. म्हणजे शिक्षण हे केवळ ज्ञान गोळा करण्यापुरते इतके मर्यादित नसून ते.
पेटण्यासाठी समईक हवी असते वात, ज्योत पेटण्यासाठी समईक हवी असते वात, चांदणं दिसण्यासाठी रात आकाशात हव हवी असते. आता ते राष्ट्रपती म्हणून विराजमान झाले. ते एक उच्च विद्याविभूषित तत्वज्ञ, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षक, थोर विचारवंत, द्रष्टे द्रष्टे प्रशासक म्हणून कीर्तीस आले. इतक्या सन्माननीय पदांवर काम करूनही त्यांचे शिक्षण.